राज्यातून एक महत्त्वाची घडामोड, Ajit Pawar आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेणार आहेत. त्यांच्या सरकारी सागर बंगल्यावरती Ajit Pawar फडणवीसांची भेट घेणार आहेत. पालकमंत्री पदाबाबत अंतिम चर्चेची यात शक्यता आहे. पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. दोन आठवड्यांहून जास्त वेळ होऊन गेलेला आहे मंत्र्यांचं खाते वाटप होऊन, मात्र पालकमंत्री कोण कुठला होणार याबाबत अजूनही निर्णय झालेला नाही. आणि त्याच अनुषंगानं उपमुख्यमंत्री Ajit Pawar मुख्यमंत्र्यांच्या भेटीला सागर बंगल्यावरती जाणार आहेत. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. कपिल, Ajit Pawar फडणवीसांच्या भेटीबद्दल तुमच्याकडे काय अधिक तपशील?
नक्कीच जवळपास पावणे आठ ते आठच्या दरम्यान सागर बंगल्यावरची वेळ दिलेली आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अजितदादांना आणि डीसीएम उपमुख्यमंत्री Ajit Pawar या भेटीसाठी जाणार आहे सागर बंगल्यावरती. आणि या भेटीमध्ये महत्वाचं म्हणजे जे पालकमंत्रीपद अनेक दिवसापासून प्रलंबित आहे, पालकमंत्रीपदाचा प्रश्न तो मार्गी लागू शकतो, पालकमंत्री पदावरती एक चर्चा होऊ शकते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बीड प्रकरण जे गाजत आहे तिथे S I T, C I D आणि न्यायालयीन चौकशी सुरू आहे, तीन विभाग चौकशी करतायत.
हम्म
या तिन्ही विभागाच्या बाबत ही चर्चा होऊ शकते, बीड प्रकरणासंदर्भात चर्चा होऊ शकते, कारण की वारंवार धनंजय मुंडे यांचं नाव समोर येत आहे, विरोधक आक्रमक झालेले आहेत.
हम्म हम्म
त्याचबरोबर वाल्मिक कराडचं जवळचे संबंध धनंजय मुंडेशी आहेत, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे असा सूर एक विरोधकांचा लागत आहे, अनेक नेते मंडळींचा असा सूर लागत आहे, अनेक आमदारांची अशी मागणी आहे. त्यामुळे एकंदरीतच भाजपच्याच काही आमदारांची अशी मागणी आहे. त्यामुळे एकंदरीतच ह्या विषयावर नक्की चर्चा होऊ शकते, सविस्तर चर्चा होऊ शकते. आज आपण पाहिलं होतं एक तास अजित अजितदादा आणि धनंजय मुंडे यांची चर्चा मंत्रालयात झाली होती आणि त्या त्या ती महत्वाची चर्चा बीडवरती नक्की झालेली आहे आणि त्यातून काही निष्पन्न झालेलं आहे. याचा जो पाठपुरावा आहे, त्याचा जो आढावा आहे, कदाचित अजितदादा आज उप मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासमोर ते ठेवतील आणि ही कारणं आहेत असे जे स्पष्टीकरण ते स्पष्टीकरण Devendra Fadnavis यांच्याकडे ठेवतील.
हम्म हम्म
त्यामुळे बीडवरती महत्वाची चर्चा होऊ शकते अजितदादांची, अशी सूत्रांची सूत्रांची खात्रीलायक माहिती समोर येत आहे.
नक्कीच कपिल, धन्यवाद या तपशिलांबद्दल.
Zee चोवीस तास.